नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही आत्ता बघताय मी आत्ता विलेपार्ल्याला आहे आणि माझ्या मागे जे पोस्टर आहे सुख कळले 22 एप्रिलपासून कलर्स मराठीवर आणि त्याचा दिग्दर्शक आहे राहुल भुते माझ्याबरोबर. राहुल, तारांगणमध्ये तुझं खूप खूप स्वागत. आणि रसिको, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मुंबईत स्ट्रगल खूप जणं करतात, खूप जणं आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी येत असतात, परंतु त्यातल्या खूप कमी लोकांचं स्वप्न पूर्ण होतं. पण स्वप्न पूर्ण होणाराही व्यक्ती आज माझ्याबरोबर आहे. खूप स्ट्रगल करून तू इथंपर्यंत आलायस आणि आज तुझी स्वतःची तू इंडिव्हिज्युअल डिरेक्ट केलेली सिरियल 22 तारखेपासून सुरू होते. काय फिलिंग आहे तुझ्या आज मनात?
खरं सांगा तर खूप भरून आले की एक तो जो प्रवास होता की 2016 16 15पासून जो काही एक प्रवास होता की आपण दिग्दर्शक बनायचं, तो एक प्रवास जो सुख कळले जे आहे ते आता मला कळतं आहे की आता नक्कीच कळलं आहे मला.
हां, ते कळतंय तुझ्या भावनांवरून. हां. खरंय.
आणि सोहम प्रोडक्शनचं त्यासाठी मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी हा विश्वास दाखवला म्हणून हे मी करू शकलो, नाही तर हे शक्य नव्हतं खरं तर.
बरोबर. तुझ्या सुरुवातीच्या थोड्या दिवसांबद्दल सांग, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना समजेल तू काय कष्ट करून इथंपर्यंत आलाय. मला समजलं की तू रत्नागिरीहून आलेला आहेस, तुझ्या आईला घेऊन इकडं आलास आणि तुझा सगळा स्ट्रगल सुरू झाला.
स्ट्रगल म्हटलं तर मी खरं तर असं खूप काही असं म्हणजे अभ्यासात हुशार वगैरे असं काही नव्हतोच मी. मी एक जनरल एक मुलं असतं जसं की म्हणतं की मला काहीतरी हे करायचं आहे ते करायचं, तसं करून मी एक ॲनिमेशन शिकण्यासाठी इथे आलो होतो.
बर बर.
त्यात काही माझं काही मन रमलं नाही. त्यानंतर मी थिएटर जॉईन करायचं, कारण की एक पॉईंट असा आला होता की मला ॲक्टिंग करायची, असं करून मी जो निघालो होतो. त्यानंतर मी थिएटर जॉईन केलं. थिएटर जॉईन केलं तर विश्वास सोनी मला जे दिग्दर्शक होते त्यांनी मला खूप साथ दिली, ते त्यांच्याबरोबर मी काम केलं. आणि त्यानंतर काही का काम नाही काम आहे हे सगळं सुरूच होतं. आणि या दरम्यान घरही घेतलं होतं मी, म्हणजे माझ्या वडिलांनी माझ्यासाठी घर घेतलं होतं, मुंबईत स्वतःचं घर घेतलं होतं.
बर बर. कुठं? मुंबई? बर बर.
सो ते घेतलं आणि आपण काम सुरूच होतं. अचानक काही काळानंतर वडिलांची तब्येत खराब झाली, मग अशा काही सिच्युएशन झाली की मला माझं घर विकावं लागलं.
अरे बापरे. बर
सो ते घर विकावं लागलं आणि then राहायची जागा नाही, मग अगदीच रात्री फिरा कुठे राहू, मग आईला गावी सोडून आलो. मग गावी थांब म्हटलं मी थांबतो. मग त्या ज्या काळात माझ्या मित्रांनी, तो समीर शेठ असेल, रोहन मयेकर असेल, जे काय माझे मित्र आहेत त्यांनी मला सपोर्ट केलं की एक एक दिवस दोन दोन दिवस इथे राहायला मिळेल.
बर.
तसं मी राहत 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 पुढे हळूहळू आलो, थोडे पैसे कमवले आणि आता मी थोडं भाड्याचं काय असेल ना, पण आपलं घर आहे.
अरे वा,
आणि आता आईला मी पुन्हा इथे घेऊन आलेलो आहे आणि हा प्रवास आमचा सुरूच आहे.
अरे वा, किती छान. मला वाटतं खरंच तुला सुख कळलेलं आहे आणि ते तू मालिकेच्या रूपानेच मांडतोय. ही मालिका नेमकी काय आहे, ह्यातलं सुख काय तुम्ही नेमकं कुणाला कळलंय किंवा कळणार आहे, काय आहे नेमकी गोष्ट काय आहे?
गोष्ट पुन्हा माझ्या जवळचीच आहे.
बर,
मुंबईसारख्या शहरात हे दोघं आहेत आणि ह्यांनाही आपलं घर घ्यायचं आहे जसं मलाही घ्यायचं आहे.
बरोबर. ते तुझीच आत्मकथा आहे.
सो अगेन येस, त्याच्यामुळे मला ते करताना फार गंमत येते. सो ते त्यांचा जो काही घर घेण्याचा स्ट्रगल आहे आणि त्याच्यामध्ये जे काही कुजगोळ्या किंवा काही गोष्टी ज्या घडत असतील त्या आहेत. पण ही मालिका बघताना म्हणजे तुम्हाला बघताना कुठेच असं वाटणार नाही की अरे यार हे आपल्या घरी होत नाही किंवा हे ह्या जगात होत नाही असं तुम्हाला कधीच वाटणार नाही. हे मी तुम्हाला शाश्वती देतो. तुम्हाला प्रत्येक सीन, प्रत्येक गोष्ट बघताना अरे हे तर आपल्या घरी होत असतं किंवा हे तर शेजारी आत्ताच घडलं होतं, ह्या गोष्टी ह्या तुम्हाला मालिकेतून नक्की बघायला मिळतील.
अगदी. आणि मी जसं सुरुवातीला म्हटलं की इथं खूप कष्ट करणारे लोक आहेत, टॅलेंटही खूप आहे, पण संधी मिळणं फार गरजेचं असतं. ती संधी तुला सोहम प्रोडक्शनच्या सुचित्रा बांदेकर यांनी दिली. कशी ती संधी मिळाली, कसा ही मालिका आली तुझ्याकडं?
खरं तर म्हणजे देवाची कृपा म्हणू शकतो आपण की ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये मी एक 8 दिवसासाठी 8 ते 10 दिवस मी काम केलं तिथे.
बर,
तिथे दिग्दर्शक जे आहेत सचिन सर आमचे, ते म्हणजे सुट्टीवरती होते. त्या काळात मला तिथे बोलवून घेतलं आणि तो एक ठरलं तर मगचा महा एपिसोड जो ट्रकवाला जो आहे सगळ्यांना माहितीच असेल नक्की.
हो,
सो ट्रकवाला महा एपिसोड, त्यात फायटिंग सिक्वेन्स वगैरे मी केला आणि त्या ताईंना काम आवडलं.
हां,
सो ताईंनी पटकन मला फोन केला की पुढच्या शोला तू थांबायचंस.
ओके,
बस तिथेच आपल्याला शो कन्फर्म झाला. त्याच्यानंतर ताईंनी मला हेही विचारलं की तुला शो सेट करणारा डिरेक्टर पाहिजे की नंतर तू करणार आहेस का? तर म्हटलं ताई, म्हटलं एकदा संधी द्या मला, म्हटलं मी नक्की करून दाखवेल.
बर,
आणि त्या एका शब्दावरती ताईंनी मला ही संधी दिली.
बरोबर. आणि आदेशजींबद्दलही काय सांगशील? तेही खूप स्ट्रगल करून इथपर्यंत आले, त्यांचाही तुला खूप सपोर्ट असेल.
सर तर म्हणजे खरंच बेस्ट. त्यांच्याकडे ना शब्द कमी आहेत. म्हणजे एखादा त्यांनी त्यांची स्टोरी सांगितली की ते ह्या काळात होते की तेही खालून वर आलेले आहेत. सो ते जेव्हा जेव्हा असं कोणी बघतात की ते कोणतरी स्ट्रगल करतोय, मेहनत करतोय, सो ते नक्कीच त्याला संधी देतात. So Soham production again ma'am आहेतच, पण आदेश सर जे आहे संधी म्हणजे कोणी जो स्ट्रगल करत असेल तर नक्की संधी देतातच देतात.
आणि तुझी कास्ट खूप छान आहे, सागर, स्पृहा, सगळेच नवीन जुने कलाकार मिक्स आहे. आतापर्यंतचा कसा अनुभव आहे?
उत्तम. म्हणजे कास्ट एवढी तगडी असेल ना तर दिग्दर्शकाचं काम हलकं होऊन जातं.
बर,
म्हणजे आणि ते सागर सर आहेत, स्पृहा मॅम आहेत, पण ते असं कधीच त्यांनी आविर्भाव किंवा कुठचा आम्ही एवढे सिनियर किंवा एवढी मोठी कामं केली असं कधीच नाही. मन मिसळून सगळे सांभाळून घेणारे. म्हणजे माझा पहिला इंडिपेंडंट शो असूनही ते मला अजिबात कुठे मला जाणवू देत नाहीत की असं आहे किंवा आम्ही एवढे मोठे आहोत. खूप
एक संधी तर तुला मिळालीच, बाकी तुझं फ्युचर प्लॅन काय आहे? काय आयुष्यात तुला करायचंय पुढं?
आयुष्यात शूट करायचं, बाकी काय करायचं मग ते वॉटर जे काय असेल पण ते शूट करायचं बस.
कॉन्सन्ट्रेशन अगदी क्लिअर आहे तुझं.
जे काय असेल मनापासून काम करत राहायचं आपल्याला, कारण की आपल्याला दुसरं तर काही येत नाही, आम्हाला कळून चुकलेलं आहे. सो शूट करत राहायचं बस.
खूप छान. मला वाटतं की राहुल, तू तुझ्या गोलमध्ये खूप क्लिअर आहेस, तेव्हा मला नक्की खात्री आहे तुला यश मिळेल. तुला ह्या मालिकेसाठी आणि पुढच्या सगळ्या प्रवासासाठी तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
धन्यवाद. Thank you so much.
Thank you, thank you.